अमरावती शहरातून एक मोठी आणि खळबळजनक बातमी समोर आली. अमरावतीच्या गाडगेनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या नवसारी परिसरात नागपूरच्या डीआरआय पथकाने मोठी कारवाई करत अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त केला. मिळालेल्या माहितीनुसार नवसारी परिसरातील एका ढाब्यावर ड्रग्जचे डिलिंग सुरू असतानाच पथकाने छापा टाकला. या कार्यवाहीत तब्बल 4 किलो 90 ग्रॅम MD drugs जप्त करण्यात आले असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत याची किंमत साधारणतः 7 कोटी 50 लाख रुपये इतकी आहे. ही कार्यवाही 2 दिवस चालली असून यात एकूण 4 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. विशेष म्हणजे यातील 2 आरोपी स्थानिक अमरावतीचे आहेत, तर 2 आरोपी मुंबईचे रहिवासी आहेत. हा ड्रग्जचा साठा मुंबईवरून अमरावतीमध्ये विक्रीसाठी आणल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. नागपूरच्या पथकाने अमरावतीत येऊन ही कार्यवाही केल्यामुळे आता अमरावती शहर पोलिसांच्या गुप्तचर यंत्रणेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. शहरातील power house, travels, railway station किंवा कुरिअरच्या माध्यमातून हा माल येत असावा असा संशय व्यक्त केला जात आहे. या चारही आरोपींना सोमवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली आहे. आता पोलीस या ड्रग्ज रॅकेटच्या मुळापर्यंत पोहोचणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दिवंगत उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांच्या अस्थिकलश आज अमरावतीत दाखल झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वपक्षीय नेत्यांनी अत्यंत भावपूर्ण वातावरणात अस्थिकलशाचे दर्शन घेतले. अमरावती विभागातील 4 जिल्ह्यांसाठी अस्थिकलश रवाना करण्यात आले आहेत. उद्या गुरुकुंज मोझरी येथे विधिवत अस्थि विसर्जन होणार आहे. दिवंगत राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या निधनानंतर त्यांच्या अस्थिकलशाचा प्रवास अमरावतीत दाखल झाला. सोमवारी अमरावतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रचार कार्यालयात अस्थिकलश आणण्यात आला. यावेळी पक्षाचे शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी, समर्थक आणि विविध पक्षांचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी दिवंगत अजितदादा पवार यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून अस्थिकलशाचे भावनिक दर्शन घेतले आणि त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. यानंतर अमरावती विभागातील वाशिम, बुलढाणा, यवतमाळ आणि अकोला या 4 जिल्ह्यांसाठी अस्थिकलश रवाना करण्यात आले. संबंधित जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांच्या हाती आमदार संजय खोडके यांच्या हस्ते अस्थिकलश सुपूर्द करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार संजय खोडके यांनी दिवंगत अजितदादा पवार यांच्या आठवणींना उजाळा देत भावनिक प्रतिक्रिया व्यक्त केली.
महाराष्ट्राच्या राजकारणात अजित पवार यांनी दिलेले योगदान कधीही विसरता येणार नाही, असे त्यांनी सांगितले. दरम्यान मंगळवारी गुरुकुंज मोझरी येथे दिवंगत अजितदादा पवार यांच्या अस्थीचे विधिवत विसर्जन करण्यात येणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि नेते उपस्थित राहण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. अमरावतीत दाखल झालेल्या अजित पवार यांच्या अस्थिकलशाच्या दर्शनाच्या वेळी संपूर्ण वातावरण शोकमय झाले होते.
महाराष्ट्रामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने ठरवल्याप्रमाणे अजितदादाचे अस्थिकलश पूर्ण राज्यामध्ये पाठवण्यात आले आहे. आज अमरावतीला 6 जिल्ह्याचे अस्थिकलश आलेले होते. त्यात वर्धा, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, अकोला ह्या सर्व 6 जिल्ह्याचे जे अस्थिकलश आहे त्याचं नियोजन आणि त्यांना ते सुपूर्द करण्यात आलेले आहे. अमरावतीमध्ये अमरावती जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, सर्व जनता आणि सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांच्यासाठी आज अस्थिकलशाचं दर्शन रात्रीपर्यंत ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर उद्या सकाळी अमरावतीचं अस्थिकलशाचं जे आपलं विसर्जन आहे ते गुरुकुंज मोझरी इथे गुरुकुंज मंडळाच्या प्रथेनुसार सकाळी 5:30 वाजता त्यांच्या पूर्ण परंपरेनुसार तिथं अस्थि विसर्जन करण्यात येणार आहे.
अमरावती महानगरपालिकेच्या राजकारणात आज एक ऐतिहासिक पर्व पाहायला मिळत आहे. स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या 40 वर्षांचा प्रवास पाहता आता अमरावती महानगरपालिकेला पहिल्यांदाच सिंधी समाजाचा महापौर मिळणार आहे. महापौर आणि उपमहापौर पदासाठीच्या निवडणुकीपूर्वीच सत्ता स्थापनेचं गणित जवळपास स्पष्ट झालं असून भाजपाच्या वतीने श्रीचंद तेजवानी यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला आहे. अमरावती महानगरपालिकेची स्थापना 15 ऑगस्ट 1983 रोजी करण्यात आली. तत्कालीन बडनेरा व अमरावती महानगरपालिका आणि सतराखेडी एकत्र करून ही महानगरपालिका अस्तित्वात आली. महानगरपालिकेच्या स्थापनेनंतरचा 1983 ते 1992 हा कालावधी पूर्णतः प्रशासकीय स्वरूपाचा होता. यानंतर लोकप्रतिनिधींचे शासन आल्यानंतर शहराच्या विकासाला मोठ्या प्रमाणात गती मिळाली. अमरावती महानगरपालिकेची पहिली सार्वत्रिक निवडणूक 1992 मध्ये झाली, तर दुसरी 1997 आणि तिसरी 2002 मध्ये बहुसदस्य वार्ड प्रणालीनुसार झाली, तर चौथी 2007 मध्ये पार पडली. 1992 साली अमरावती महानगरपालिकेला पहिले महापौर मिळाले ते देवीसिंग रामसिंह शेखावत, पहिले उपमहापौर होते विलास रंगराव महल्ले आणि पहिले स्थायी समिती सभापती हे सिंधी समाजाचे नानकराम किशोरमल दासमालानी यांचा कार्यकाळ होता 1 वर्षाचा.
आतापर्यंत अमरावती महानगरपालिकेच्या 17 सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या असून नुकतीच 17वी निवडणूक संपन्न झाली. या निवडणुकीत प्रभागनिहाय पद्धतीने एका प्रभागातून 4 नगरसेवक निवडून आले आहेत. निवडणुकीनंतर आता सत्ता स्थापनेच्या चर्चांना उधाण आले असून महापौरपदी कोण विराजमान होणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. दरम्यान भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि युवा स्वाभिमान पक्ष यांच्या युतीतून सत्ता स्थापन होणार असल्याचं स्पष्ट झालंय. या युतीला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून बाह्य पाठिंबा असणार आहे. महत्वाचं म्हणजे महानगरपालिकेच्या इतिहासात पहिल्यांदाच सिंधी समाजाचा महापौर अमरावतीला मिळणार आहे. भाजपाच्या वतीने श्रीचंद तेजवानी यांच्या नावावर महापौर पदासाठी शिक्कामोर्तब करण्यात आला आहे.
पहले तो मैं नीचे से लेके ऊपर तक और ऊपर से लेके नीचे तक सभी मेरे नेतागणों का मैं बहुत बहुत आभारी हूँ, जिन्होंने एक छोटे कार्यकर्ता को फर्श से लेके अर्श तक पहुँचाया है। बहुत बहुत आभारी हूँ मैं पूरे भारतीय जनता पार्टी की टीम का, जिन्होंने मुझे लायक समझा। आज महापौर की इतनी बड़ी प्रथम नागरिक की जवाबदारी मुझे दी हुई है। इसमें मैं पूर्ण कोशिश करूंगा, अपना पूरा जदोजहद करके उनके नज़रों में पूरा खरा उतरूंगा और जो जो निर्णय समय समय पर पार्टी लेंगी मैं उसे पूरा करने की पूरी पूरी कोशिश करूंगा। विकास का है जो मुद्दा, स्वच्छता का मुद्दा है, इस पे हम प्रायोरिटी से काम करने वाले हैं। जैसे कि आप सभी को पता है कि 4 साल जो हमारे निकले हैं ये प्रशासन राज के थे, जिसमें सबसे ज़्यादा जो प्रॉब्लम आया हुआ है जनता को, अमरावती शहर की पूर्ण जनता को स्वच्छता की, वो स्वच्छता पे हम प्रथम विचार करेंगे और सभी नगर सेवकों को साथ में लेके मैं पूर्ण रूप से काम करूंगा, यही आप सभी के लिए वादा करता हूं।
सत्ता वाटपानुसार पहिले 2.5 वर्षे भाजपाचे 2 महापौर, पहिले महापौर श्रीचंद तेजवानी 1.25 वर्षांसाठी आणि दुसरे महापौर आशिष अतकरे हे सुद्धा 1.25 वर्षांसाठी.
खूप आभारी आहे. त्याचसोबत अमरावती शहराचे लोकप्रिय पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि अमरावती शहराचे ज्यांच्या अध्यक्षतेखाली आम्हाला पक्षाचं तिकीट दिलं आमच्या धांडे साहेब आणि आमच्या पार्टीचे सगळे कोर कमिटी मेंबर यांचं सगळ्यांचं मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला तिकीट दिलं. आज आम्ही निवडून आलो आणि आम्हाला महापौर बनवलं. माझ्यासारख्या एखाद्या सामान्य कुटुंबातील पोराला आज ही संधी दिली, त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीचं खूप खूप आभारी आहे.
काय शहर विकासाचा काय अजेंडा तुमच्या समोर राहणार?
शहर विकासाचा आराखडा म्हणजे कसं, मागच्या 4 वर्षापासून अमरावती महानगरपालिकेमध्ये कोणी नगरसेवक नाही आणि या पूर्ण प्रशासनिक राजवटीमध्ये महानगरपालिकेचं पूर्ण बजेट कोलमडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या अमरावती शहरातील सर्व जे नागरिक आहेत यांच्या ज्या समस्या आहेत, रोड, नाली, रस्ते, प्राथमिक गरजा या पूर्णपणे मागे पडलेल्या आहेत. परंतु आता आमच्या माध्यमातून आम्हाला पार्टीने आमच्यावर जबाबदारी दिली, आम्ही त्याच्या माध्यमातून त्यांचं संपूर्ण 100% पूर्ण काम करण्याचा प्रयत्न करू.
तर उपमहापौर पदासाठी पहिल्या सत्रात सचिन भेंडे आणि दुसऱ्या सत्रात अजय जयस्वाल हे युवा स्वाभिमान पक्षाचे नगरसेवक असतील.
हमारे पक्ष के सम्माननीय आमदार रवि राणा, हमारे मार्गदर्शक नवनीत जी राणा, इनके नेतृत्व में महायुति को जो हमारे हिस्से में उप महापौर पद आया हुआ है, उसके लिए उन्होंने मेरे को नॉमिनेट किया हुआ है, उसके लिए मेरा चयन किया। इसलिए हमारे सब पक्ष की सभी कोर कमेटी, हमारे मार्गदर्शक सम्माननीय सुनील राणा, रवि राणा और हमारे सभी सदस्य, सभी प्रभाग 15 नगर सेवक, इनका सबका मैं दिल दया से शुक्रिया अदा करता हूँ।
2.5 साल का कार्यकाल किस तरह से गया है? आप अगले टाइम में क्या युवा स्वामी को उप महापौर का पद मिलेगा क्या?
आने वाले 2.5 साल का उपमहापौर पद युवा स्वाभिमान पक्ष के हिस्से में आया हुआ है।
त्यानंतरच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात युवा स्वाभिमान पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा महापौर असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या सगळ्या निर्णयांवर शिक्कामोर्तब करणारी संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीला भाजपा शहराध्यक्ष नितीन धांडे, भाजपा निवडणूक प्रभारी आमदार संजय कुटे, राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमदार सुलभा खोडके, युवा स्वाभिमान पक्षाचे मार्गदर्शक सुनील राणा तसेच सर्व पक्षांचे निवडून आलेले नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
में ऐसा है कि सम्मानीय अजीत दादा जब यहाँ पे थे यानी हयात थे, उस टाइम मुख्यमंत्री महोदय और अजीत दादा से बात हुई थी और मुख्यमंत्री महोदय बाहर देश में थे, तभी अजीत दादा का फ़ोन आया था कि भाई खोड़के को बोलो रुक के बात करना, किससे बात मत करना। इसलिए हमने तब से हम रुक गए थे कि क्या हो रहा है क्या नहीं। और उसके बाद में 27 तारीख को सुबह 10 बजे दादा का फ़ोन आया था कि मैं सीएम साहब से बात करता और मैं आपको बताता, ऐसी बात चल रही थी। और शाम को भी, रात को भी बात हुई थी। और उसके बाद में सम्मानीय दादा और पालक मंत्री, अपने अमरावती के पालक मंत्री बावनकुळे साहब दोनों साथ में रात को 10 बजे बोले थे, 10:30 बजे तक उनकी बातचीत हुई। और दूसरे दिन साहब बॉम्बे गए और बॉम्बे खोड़के साहब बॉम्बे गए और बॉम्बे में उनकी बात होने वाली थी दादा के साथ में, लेकिन ऐसी दुर्घटना हो गई तो इसके बाद में कुछ नहीं, ये 2-3 गए। अभी कुटे साहब का फ़ोन आया, पालक मंत्री महोदय का भी बावनकुळे साहब का भी फ़ोन आया और सीएम साहब भी खोड़के साहब से बात किया और उन्होंने बोला कि मेरे से दादा से बात हुई थी, इसके वजह से ये महापौर का इलेक्शन होने दो, इसके बाद में 2-3 दिन में अपन बैठ के जो निर्णय लेना है अपन बैठ के निर्णय लेंगे।
या बैठकीत दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. महापौर आणि उपमहापौर पदाची अधिकृत निवडणूक 6 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडणार आहे. आज सोमवार 2 फेब्रुवारी रोजी महापौर व उपमहापौर पदासाठीचे नामांकन अर्ज दाखल करण्यात आले. अशा प्रकारे अमरावती महानगरपालिकेच्या इतिहासात एक नवा अध्याय लिहिला जात आहे. पहिल्यांदाच सिंधी समाजाचा महापौर अमरावतीच्या कारभाराची सूत्रे हाती घेणार असून 6 फेब्रुवारी रोजी महापौरपदी कोण विराजमान होणार यावर अधिकृत शिक्कामोर्तब होणार आहे.
अमरावती महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापू लागलंय. नामांकन अर्ज दाखल करण्याचा आजचा शेवटचा दिवस असून उमेदवारी अर्ज दाखल होताच राजकीय हालचालींना वेग आला आहे. महापौर पदासाठी भाजप आणि काँग्रेसमध्ये थेट लढत पाहायला मिळत असून उपमहापौर पदासाठीही चुरशीची स्पर्धा रंगली आहे. अमरावती महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर निवडणुकीसाठी 2 फेब्रुवारी सोमवारी नामांकन अर्ज दाखल करण्याचा पहिला आणि शेवटचा दिवस होता. या दिवशी महापौर पदासाठी आणि उपमहापौर पदासाठी एकूण 3-3 नामांकन अर्ज दाखल करण्यात आले. महापौर पदासाठी महायुतीकडून भाजपचे उमेदवार श्रीचंद तेजवानी यांनी 3 नामांकन अर्ज दाखल केले आहेत, तर काँग्रेसकडून नगरसेवक संजय शिरभाते यांनी उमेदवारी अर्ज दाखल करत निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. यामुळे महापौर पदासाठी भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत पाहायला मिळणार आहे. उपमहापौर पदासाठी महायुतीकडून युवा स्वाभिमान पक्षाचे नगरसेवक सचिन भेंडे यांनी 2 नामांकन अर्ज दाखल केले आहेत, तर काँग्रेसकडून नगरसेविका लुबना तन्वीर आणि बहुजन समाज पक्षाकडून नगरसेवक सचिन वैद्य यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. त्यामुळे उपमहापौर पदासाठी तिरंगी लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. भारतीय जनता पक्ष, युवा स्वाभिमान पक्ष आणि शिंदे गटांची शिवसेना यांचा समावेश असलेल्या महायुतीकडे स्पष्ट संख्याबळ असल्याने महापौर पदासाठी भाजपचे श्रीचंद तेजवानी आणि उपमहापौर पदासाठी युवा स्वाभिमानचे सचिन भेंडे हे विजयाच्या दिशेने वाटचाल करत असल्याचे बोलले जात आहे. या महापौर उपमहापौर निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या वतीने पाठिंबा जाहीर केला आहे. येणाऱ्या 6 फेब्रुवारी रोजी अमरावती महानगरपालिका प्रशासनातर्फे जिल्हाधिकारी आशिष येरेकर यांच्या उपस्थितीत महापौर आणि उपमहापौर पदासाठी मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. अमरावती महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर निवडणुकीकडे संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे. 6 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मतदानातून शहराला नवे नेतृत्व मिळणार आहे. वर्ष बदलली, माणसं बदलली, पण शाळेच्या आठवणी मात्र आजही तितक्याच जिवंत आहेत. शाळा म्हणजे फक्त चार भिंतींची इमारत नाही, तर आयुष्य घडविणारी पहिली शाळा आहे. अमरावतीतील जीवन विकास विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयात माजी विद्यार्थ्यांचा भावनिक आणि आठवणींनी भरलेला स्नेहमिलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात माजी विद्यार्थी, आजी माजी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी एकत्र येत शाळेच्या सुवर्ण आठवणींना पुन्हा त्यांनी उजाळा दिला.
ग्रामोद्धार शिक्षण संस्था तोंगलाबाद, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती द्वारा संचालित जीवन विकास विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय गोपालनगर अमरावती येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमिलन सोहळा तसेच तत्कालीन कार्यरत शिक्षक वृंदांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात शैक्षणिक वर्ष 2005 ते 2010 या सत्रांमधील माजी विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात शाळेतील प्रार्थनेने झाली. त्यानंतर प्रतिकात्मक स्वरूपात विद्यार्थ्यांचे नियमित वर्ग भरविण्यात आले. यावेळी तत्कालीन शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी गप्पा गोष्टी करत जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि विद्यार्थ्यांचे अनुभव जाणून घेतले. यानंतर दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी आजी माजी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना माजी विद्यार्थ्यांच्या हस्ते शॉल व पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. काही माजी विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाला पितळीची भव्य समई भेट दिली, तर काही विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाच्या आयोजनासाठी आर्थिक आणि व्यवस्थात्मक स्वरूपात हातभार लावला. काही विद्यार्थ्यांनी तर कार्यक्रमासाठी स्वतंत्र हॉलचा संपूर्ण खर्च उचलला. या कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक मंगेश गावंडे यांना शिक्षण विभागाच्या वतीने आदर्श मुख्याध्यापक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा सन्मान माजी मुख्याध्यापक बोरखडे सर आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष एकनाथराव गावंडे सर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी माजी विद्यार्थ्यांपैकी काहींनी आपल्या शिक्षकांसाठी अभिनंदनपर सन्मान चिन्ह देऊन कृतज्ञता व्यक्त केली. तर कार्यक्रमात शाळेच्या माजी विद्यार्थ्यांची स्वतंत्र समिती स्थापन करण्यात आली. या समितीतील सहभागी सदस्यांचा माजी मुख्याध्यापक बिजवे सर यांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मान करण्यात आला. तसेच शाळेतील माजी विद्यार्थी रोहन वासनिक याने कौन बनेगा करोडपती मराठी या लोकप्रिय स्पर्धेत सहभाग घेतल्याबद्दल त्याचाही विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात माजी विद्यार्थ्यांनी स्वागतगीत सादर केले. शाळेतील विद्यार्थ्यांनी शाळा मराठी माझी शाळा मराठी या गीतावर सुंदर नृत्य सादर करून कार्यक्रमात रंगत आणली. यावेळी अनेक शिक्षकांनी मनोगत व्यक्त करत शाळेच्या आठवणी सांगितल्या, तर माजी विद्यार्थ्यांनीही आपल्या शालेय जीवनातील गोड क्षण शब्दात मांडले. स्नेहभोजनाचा आनंद घेतल्यानंतर विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले आणि पुन्हा भेटण्याचे व अशाच पद्धतीने स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्याचे वचन देत कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी जीवन विकास विद्यालयाचे मुख्याध्यापक मंगेश गावंडे, शिक्षक ज्ञानेश्वर पातुर्डे, संध्या शिंदे, नीता चव्हाण यांनी तसेच माजी विद्यार्थ्यांमध्ये अमित टाके, उमेश एरुणे, सूरज बांबटकर, नितीन भटकर, मंगेश टपके या विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. शाळेच्या आठवणी कधीच जुन्या होत नाहीत, त्या फक्त नव्या रूपात पुन्हा भेट देतात. जीवन विकास विद्यालयातील हा स्नेहमिलन सोहळा माजी विद्यार्थी आणि शिक्षकांमधील अतूट नातं पुन्हा एकदा अधोरेखित करणारा ठरला. नागपूर शहरातील सदर पोलीस ठाणे हद्दीतील शिर्के लेआउट, राजनगर, नागपूर येथे ही मोठी घरफोडी झाली होती. फिर्यादी बलजिंदर सिंग इंद्रजित सिंग नय्यर, वयवर्ष 56, हे कुटुंबासह कळमेश्वर येथे कार्यक्रमासाठी गेले असताना अज्ञात चोरट्याने घराच्या मागील बाजूने किचनमधील खिडकीच्या लोखंडी ग्रिल तोडून प्रवेश केला. चोरट्यांनी आईच्या बेडरूममधील लॉकरमधून 247 तोळे सोन्याचे व हिऱ्यांचे दागिने तसेच भावाच्या बेडरूममधील पेट्रोल पंप व्यवसायाची 65 लाख रुपयांची रोकड रक्कम लंपास केली. या चोरीत एकूण 2,91,50,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. फॉरेन्सिक टीम आणि श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार तपासाची जबाबदारी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडे देण्यात आली. 3 स्वतंत्र पथके तयार करून तांत्रिक तपास, सीसीटीव्ही फुटेज आणि रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती तपासण्यात आली. तपासात कुख्यात घरफोडी करणारा रजनीकांत चानोरे याचा सहभाग उघड झाला. आरोपी सतत ठिकाणे बदलत असल्याने पोलिसांनी दिल्ली, अहमदाबाद, मुंबई, पुणे येथे पथके रवाना केली. अखेर भोसरी पिंपरी चिंचवड परिसरात सापळा रचून रजनीकांत केशव चानोरे वयवर्ष 25 आणि प्रताप गोपाल उरकुडे वयवर्ष 26 या 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. आरोपींकडून 1228 ग्रॅम सोन्याचे दागिने, 197 ग्रॅम हिऱ्याचे दागिने, 32,97,700 रुपये रोख इत्यादी असा एकूण 3 कोटी 34 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. मुख्य आरोपी हा सराईत गुन्हेगार असून नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि छत्तीसगडमध्ये मिळून 22 घरफोडींचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. आरोपींना न्यायालयाने 8 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून पुढील तपास सुरू आहे.
एक महत्वपूर्ण केस एक घडला होता इथे, एक क्राईम, आणि तो चांगली रीतीने डिटेक्ट करण्यात आलेला आहे आणि त्याच्यात 3 कोटीपेक्षा म्हणजे 3 कोटी आणि 32 लाख असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आणि त्याचे जो आरोपी होता, शातीर आरोपी होता आणि फार चॅलेंजिंग हा केस होता. आणि या केसमध्ये त्याची जे मोडस ऑपरेंडी एक वेगळी प्रकारची आणि तो जो आरोपी आहे तो इंटरस्टेट आपण म्हणू शकतो आणि वेगवेगळ्या डिस्ट्रिक्ट्समध्ये त्यांनी कारवाई अशी चोऱ्या केलेली आहे, घरफोड्या, आणि जवळपास 22 त्यांनी त्याच्यावर केसेस रजिस्टर्ड आहे आणि त्याचे एक सहकारी पण याच्यात आपण अटक केलेला आहे. ही मोठी घरफोडी होती आणि त्याच्यात म्हणजे कॅश होता जवळपास 65 लाख आणि सोने चांदीचे दागिने तसेच डायमंडचे दागिने होते, ते पण त्याचे चोरीस गेले होते. आणि तो जो आहे वाच ठेवून हे गुन्हे करत होता आणि वाच ठेवल्यानंतर म्हणजे केव्हा करायचे आहे तो त्याची एक अशी वेगळी एक मोडस ऑपरेंडी होती. आणि तो विमानाने ट्रॅव्हल करणे, स्वतः जिमला जाणे आणि प्रोटीन वगैरे हे त्याच्या म्हणजे त्याच्या हे राहण्याच्या हे होता आणि पैसे भरपूर ते खर्चा करतो. ज्यावेळेस त्याला अटक करण्यात आली होती त्यावेळेसही त्याच्याकडे 1,10,000 रुपये कॅश बरामद करण्यात आलेला आहे. आणि त्याचे जो सहकारी हे दोन्ही मूळ जे आहे भंडाऱ्याचे राहणारे आहे आणि हे जे गुन्हा ज्या दिवशी घडला होता त्याचे नंतरच आपलं एक इतकी मोठी घरफोडी झालेली आहे, थोडासा संशय आम्हाला वाटत होता. परंतु जॉईंट CP, additional CP आणि सगळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तिथे भेट दिली आणि त्याच्यानंतर जे जे सांगितलं तर आमचे ते काम सुरू झालं.
नागपूरच्या तहसील पोलीस ठाणे हद्दीत राहणारे फिर्यादी मोहम्मद अयाज कलिंग मोहम्मद सलीम अन्सारी, वय वर्ष 30, राहणार अन्सारनगर यांची मदरशामध्ये शिक्षण घेत असताना साकिब अथर अन्सारी साहेबराव अन्सारी, वय वर्ष 26, राहणार योगी अरविंद नगर यांच्याशी ओळख झाली. या ओळखीचा फायदा घेत आरोपी साकिब अन्सारी याने फिर्यादीला सांगितले की त्याचा जुते चप्पलचा मोठा व्यापार असून जर 2 लाख रुपयांची गुंतवणूक केली तर दरमहा 35,000 रुपयांचा नफा मिळेल. आरोपीने फिर्यादीला आमिष दाखवून गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले. विश्वास संपादन करण्यासाठी सुरुवातीला दरमहा 35,000 रुपये नफा दिल्याचे भासवले आणि त्यामुळे फिर्यादीचा पूर्ण विश्वास बसला. यानंतर 31 ऑक्टोबर 2025 ते 31 जानेवारी 2026 या कालावधीत आरोपीने फिर्यादीकडून एकूण 6 लाख रुपये गुंतवणुकीसाठी घेतले.
मात्र या रकमेवर कोणताही परतावा किंवा नफा फिर्यादीला देण्यात आला नाही. फिर्यादीने आरोपीला फोन करण्याचा प्रयत्न केला असता आरोपीचा मोबाईल बंद आढळून आला. यानंतर फिर्यादी आरोपीच्या घरी गेले असता आरोपी तेथे मिळून आला नाही. यावेळी येथे राहणाऱ्या आरोपीच्या मित्राने शमशाद अन्सारी उर्फ राजा वयवर्ष 36 याने फिर्यादीला सांगितले की आरोपीने त्यांच्याकडून सुद्धा पैसे घेऊन असाच फसवणुकीचा प्रकार केला आहे. या सर्व प्रकारात आरोपी साकीब अन्सारी याने फिर्यादीचा विश्वासघात करून 6 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचे स्पष्ट झाले. या प्रकरणी फिर्यादीच्या तक्रारीवरून तहसील पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
आम्ही PSI Shivali Anil Ulmale, नेमणूक पोलीस ठाणे कपिलनगर. दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी आम्हाला मेयो हॉस्पिटल येथून एक MLC प्राप्त झाली. त्या MLC अन्वये आम्ही PSI Supriya Gajare यांना बयान घेणे आम्ही मेयो हॉस्पिटलला पाठवले. त्यामध्ये पीडिता यांनी सांगितले की आरोपी नामे सरफराज आसिफ फकीरा, वय 24 वर्ष, याच्यासोबत त्यांची आमला बैतूल मध्य प्रदेश येथे ओळख झाली होती. पीडिता या कपड्याच्या दुकानात काम करत होत्या व आरोपी पण तिथे किराणाच्या दुकानात, रिश्तेदाराच्या दुकानात तिथे काम करत होता. तिथे त्यांची ओळखी झाली व त्यांची तिथे म्हणजे एक वर्ष मैत्रीपूर्व संबंध होते. त्या संबंधातून त्यांनी 2025 मध्ये लग्न केले. ज्यावेळी आरोपीचं आणि पीडिताचं लग्न झालं तेव्हा त्या पीडिता या 16 वर्ष 10 महिने वर्षाच्या होत्या. त्यानंतर त्या लग्न झाल्यानंतर त्यातून गर्भवती राहिल्या. पीडिता व आरोपी नामे सरफराज आसिफ फकीरा यांची ओळख बैतूल मध्य प्रदेश येथे झाली होती. पीडिता या कपड्याच्या दुकानात काम करत होत्या व आरोपी तिथे त्यांच्या रिश्तेदाराचं किराणाचं दुकान होतं, त्यामध्ये येणं जाणं करत होता. तिथे त्यांची ओळखी झाली. त्या ओळखीमुळे ते एक वर्ष त्यांनी फोनवर बोलत होते. त्या फोनवर बोलल्यानंतर त्यांनी एक मैत्रीचे संबंध निर्माण झाल्यानंतर त्यांनी आपापसात चर्चा करून लग्नासाठी सहमती दाखवली आणि पीडिता व आरोपीचे लग्न 2025 मध्ये झाले. त्यावेळी पीडिता या 16 वर्ष 10 महिने वयाच्या होत्या. त्यानंतर ते नागपूरला राहायला नाका नंबर 2 लेंडेनगर येथे आले. पीडिता या लग्न झाल्यानंतर गर्भवती राहिल्या. त्यामुळे त्यांना त्यांची तब्येत खराब झाल्यामुळे मेयो हॉस्पिटल इथे ऍडमिट करण्यात आलं. त्यातून आम्हाला ही MLC प्राप्त झाली आहे आणि पोलीस ठाणे त्या MLC अन्वये पोलीस ठाणे कपिलनगर येथे अपराध दाखल करण्यात आला आहे. अपराध क्रमांक 44/2026, कलम 64 भारतीय न्याय संहिता सह कलम 4, 6, 8 पोक्सो व सह कलम 9 बालविवाह प्रतिबंध अधिनियम 2006 अन्वये सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडिता या अद्याप पावतो मेयो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहे व आम्ही आरोपीचा शोध घेणं सुरू आहे. सदरची कारवाई ही रिस्पेक्टेड CP sir तसेच झोन क्रमांक 6 DCP sir, ACP Jaripatka विभाग ACP sir, तसेच पोलीस ठाणे कपिलनगर येथील वरिष्ठ पोलीस निरीक्षक तसेच पोलीस ठाणे कपिलनगर येथील टीम यांच्या मार्फतीने ही कारवाई करण्यात आली आहे.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान।
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल।
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है।
City news.
हमेशा सच के साथ।